नमस्कार मंडळी, तर आम्ही निघालो होतो रक्षाबंधनसाठी माझ्या घरी, म्हणजे माझ्या गावी माहेरी. तुम्हीही रक्षाबंधन साजरा केला असेल ना, तर मी त्याचा व्हिडिओ अपलोड करेल. आणि बघा, पाऊस मस्त असा पडत होता. आम्ही सकाळी सकाळी निघालो होतो 4 वाजता आणि जवळजवळ आलो की पाऊस पडत होता. आणि परत मी पोचले आहे बघा माझ्या गावामध्ये. मी जास्त असं काही शूट नाही घेतलं, कारण बेबी आपलं छोटंसं बाळ आहे आणि एक पुढं आहे त्याच्या पप्पांकडे, तर तो पण खूप उत्साही होता. म्हणजे त्याला इतकी खुशी होती ना गावी यायची, कारण लहान मुलांना घरात कसं बांधल्यासारखं होतं. कुठं बाहेर आपण गावी घेऊन चाललो की खूप खुश होतो. आणि त्याला एक्साइटमेंट होती त्याच्या आजी आजोबाला भेटायची आणि ओमदादाला भेटायची. त्याच्यासाठी आम्ही निघालो. आलं माझं घर बघा, माझं गाव मंगळवेढा, सोलापूर पंढरपूरजवळ. तर आम्ही आलेलो आहे. मग मम्मी काही ते भाकरी तुकडा ओवाळून टाकतात ते काही करत होती. मग आम्ही आतमध्ये गेलो. बाळ लगेच आजोबांकडे गेलं. आजोबा पण खुश झाले बाळाला बघून. तर बघा, मम्मीनी किती छान असे झाडे लावलेले आहे. हे घर आमचं जुनं घर आहे, म्हणजे ज्या घरात माझा जन्म झाला ते. आणि बाकी दुसरं घर आहे, तिथे आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेशन केलेलं आहे. मी त्याचा पण व्हिडिओ अपलोड करेल. बघा किती छान वेल वाढलेला आहे आणि कारली पण लागलेली आहेत बघा त्या वेलांना. आणि जास्वंदी तर रोज गच्च फुलांनी भरते, पण सकाळी देवपूजा करतात टाईम मम्मी देवांना घेते सगळे फुलं. Thank you.